आज सकाळी जरा वेगळीच धावपळ होती आणि आज ना सकाळी चहा पाण्याचा जास्तच वेळ चाललेलं होतं. कुणी कुणी येत होतं, मग कसं आपण असं बिना चहाचं गावाकडे पाठवतच नाही.
नमस्कार, जय श्रीराम. खैरनार सर सगळ्यांना जेव्हा नमस्कार आपण म्हणतो ना तर ते जय श्रीराम म्हणतात. तर म्हटलं चला आज आपण पण म्हणूया जय श्रीराम. जय श्रीराम सगळ्यांचे आपल्या ह्या Mrs Nashikkar चॅनलवर स्वागत आहे. आणि चला मस्त असं सकाळची सुरुवात झालेली आहे. सकाळचं धुणं झालंय, पण धुणं टाकायला आज वेळ नाही मिळाला. पण आधी म्हटलं गबरूचा भात लावून घेऊ, मग भात लावलेला आहे आणि आता स्वयंपाकाला सुरुवात करते. छान अशी भेंड्यांची भाजी करायची आहे. आप्पांकडनं त्यांनी ताज्या ताज्या मस्त भेंड्या आणलेल्या आहेत आणि भेंडीची भाजी करायची, अगदी साधीच हिरवी मिरची टाकून करायची आहे. मसाला भेंडी वगैरे असं काही नाही, आम्हाला अगदी थोडं साधं साधं आवडतं. मुलं असले ना का मस्त मसाला वगैरे लावून मग कसं दाण्याचं कूट, खोबऱ्याचं किस असं सगळं टाकून, टमाटे टाकून मग ग्रेव्ही करायची, मग ती भाजी करायची. तर तशी भाजी आम्ही दोघं नाही खात, तर आमच्या पद्धतीची आम्हाला आवडते तशी भाजी मी आता टाकणार आहे. आणि आज ना एक भाकर कालची उरलेली आहे, तर 2 किंवा 3च पोळ्या करायच्या आहेत. पहिले आता भात लावून दिला आहे. चला मग आता मस्त छान असा स्वयंपाक करते.
कुकर झालेला आहे आणि आता लगेचच भाजी करायला घेते. भेंडी चिरून घेतली, मिरची चिरून घेतली. आणि कसं मिरची ना पीठ लावून करायची, तर पीठ लावून मिरची ना मी बाजरीच्या पिठाची करते. खैरनार सरांना ना तशीच आवडते, डाळीच्या पिठाची करत नाही शक्यतो नाही. अगदी कमी तेलाची ही एक भजीचाच प्रकार आहे, फक्त बाजरीच्या पिठात केली जाते. आता मीठ लावलं, पिठामध्ये कोथिंबीर, हळद, जिरं, मीठ घातलं आणि मिक्स केला. तुमच्याकडे जे जे आपण भजीला मसाला वापरतो ना ते सगळं टाकायचं आणि थोडं थोडं पीठ घालून सरबरीत असं पीठ मळून घ्यायचं आणि त्याच्यात ह्या मिरच्या बुडवून तेलात मस्त तळून घ्यायच्या. 5 ते 7 मिनिटात अगदी तयार होतं. आणि काही काही जणांना ना अशा मिरच्या खूप आवडतात, बऱ्याच लोकांना, तर खैरनार सरांनाही आवडतात. त्यांना जर दुसरी भाजी जरी नसली ना, एवढ्या मिरच्यांवर सुद्धा होऊन जातं. आता मिरच्या झालेल्या आहेत.
गबरूचं जेवण दिलं का?
गबरूला काही पटत नाही असं वाटून राहिलं.
<laughs> दही नाही आवडत आहे,
दही आवडत नाही म्हणजे काल चिकन खाल्लंय, त्याच्यामुळे नाही म्हणतोय तो.
काल चिकन खाल्लंय त्याने,
<laughs> चला थोडंसं धुवून त्याला टाकून देतो परत.
हा, ते दह्याचं पाणी ना.
तेल घातलं, जिरं घातलं, लागेल तेवढी मिरची आपण वापरायची, तुमच्या तिखटपणानुसार तुम्ही करा. मी हिरवी मिरची 7-8 हिरवी मिरची अशा मस्त बारीक चिरून घातल्या आहेत. लसणाच्या पाकळ्या अशा अख्ख्याच होत्या त्याच टाकलेल्या आहेत. आणि भेंडी बघा कशी मस्त अशी बारीक चिरलेली आहे ना, आणि अशी चिरलेली भेंडी खैरनार सरांना आवडते. मला माझ्याकडनं ना बऱ्यापैकी जाड चिरलेच जाते. तर आता बघा धुणं झालेलं होतं, हा एवढा एकच कपडा राहिलेला होता पिळायचा, म्हणजे ना असं काही काही कामामध्ये येत गेले ना तर राहून गेलं होतं टाकायचं. तर म्हटलं चला आता भेंडी टाकलेली आहे, ती वापते, वापणार तर नाही म्हटलं, उघडच म्हणजे त्याच्यावर मी झाकण न ठेवताच करणार आहे, नाही तर चिकट होईल म्हटलं भेंडी. तर आता कपडे टाकून घेते.
आणि लगेचच आता म्हटलं बघा मस्त अशी भाजी आपली तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. अगदी चाळत चाळत म्हणजे फुल गॅसवर मी तिला पूर्ण परतवत परतवत शिजून घेतली आणि आता पोळ्या करून घेतल्या. म्हणजे आज सकाळचा स्वयंपाक माझा पटकन झालेला आहे. चला आता जेवणाची तयारी करते आणि आज ना जरा लवकरच आवरलं आणि मला ना जरा म्हटलं वेगळं काहीतरी आज करायचं आहे, ते तुम्हाला पुढे सांगेल मी काय केलेलं आहे आज. चला आता जेवण वाढून घेते आणि जेवायला बसते.
या मंडळी जेवायला.
या जेवायला,
मस्त बघा भेंड्या, भेंड्यासना बेचे आणि या अशा मिरच्या, पोटभरी मिरच्या, बाजरीनं पीठला आवडतीस आपले. हा, एकच नंबर लागते, भारी एकदम. या तर मग जेवायला.
या जेवायला.
आता माझं सगळं आवरून झालेलं आहे आणि आता मी थोडंसं आराम करणार आहे.
केलेला आहे तुम्हाला मी याच्यात ना याच्या बिया ठेवल्या.
त्याआधी मी तुम्हाला दाखवते की मी सीताफळाच्या बिया अशा पाण्यात ठेवते, कारण त्याला ना मुंग्या लागतात. मी काय करते, ह्या सगळ्या बिया ना शेतात फेकत असते.
भरपूर झाड आहेत आपल्याकडे, पण अजून लावायचे.
छान असे सीताफळाची झाडं उगत आहेत आपल्या शेतात.
दुपारचा आराम झालेला आहे आणि मी तुम्हाला म्हटली होती की थोडासा आराम मी करते, तर आराम केल्यानंतर कसं अर्धा पाऊण तास फक्त, जास्त नाही. आणि आता मला ना ही भांडी लावून घेते आणि खैरनार सरांना मात्र चहा ठेवायचा आहे. खैरनार सर काय करतायत ते पहिले बघूया आपण.
खैरनार सर दुपारची थोडीशी झोप काढली की लगेचच शेतात जातात. शेतात म्हणजे आमचं घरासमोर असे झाडं सगळी लावलेली आहेत, तर ते त्यांची म्हणजे स्वतःच मेंटेन करतात, एकटे सगळं बघतात. तर त्याच्यामुळे त्यांचं कसं असतं, रोजचं असं थोडं थोडं काम असतं. कधी सकाळी करतात, कधी संध्याकाळी, जास्त करून सकाळी करता मात्र.
पाण्यासाठी लांगी.
इकडनं काय ठेवता ही?
आता असं कसं कसं करायचं, आता ही लांगी आपण बनवतोय.
ही
हा, आता ही बनवली आपण, बनवतोय म्हणजे चाललंय.
हां हां
तर मग <clears throat> 16 झाडं आहेत, तर एक दोन असं तीन, तीनचं झाड आता इथे असं हे करायचं, एक वाफा तिथे पुढे गेलं कसं तीन तीनचा वाफा, म्हणजे पाणी द्यायला पण <clears throat> व्यवस्थित राहतं.
हां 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 सोयीचं. हां
आणि आता कसं आहे, आपण पण आता 60-62चे झालो आहेत, तर ते पाणी थकून टाकतं.
हां.
<laughs> खूप तारांबळ तारांबळ उडून टाकतं मग.
<laughs> इथे ना आपल्याला कामाला ठेवतील, मजूर नाही मिळत.
<laughs> हा, इथे लोक चांगले श्रीमंत आहेत. <laughs> असं मजुरा अभाव, मजुराचा खूप प्रॉब्लेम आहे.
मजूर अजिबात नाही मिळत. मजुराचं नियोजन चाललेलं आहे.
मजूर मिळत नाही, त्याच्यामुळे मग आपण घरच्या घरी हळूहळू करायचं आणि छान आपलं गार्डनच आपण डेव्हलप करतो.
हा, थोडं थोडं करायचं
हे आपलं, हा, आपलं फार्म हाऊसचं गार्डन आहे छान, इथे डेव्हलप करायचं.
आणि एवढं गार्डन डेव्हलप करतो. हां हां
हेच झाडं मस्त वाढवायचे आहेत.
हां. आणि इकडे साग.
हा, भविष्यात तुम्हाला आंबे खायला बोलवता येईल.
हा, एक गेट टुगेदर ठेवू ना आपण आपल्या युट्यूबर फॅमिलीसाठी.
<laughs> येस, गेट टुगेदर सगळे युट्यूबर, सगळ्या युट्यूब सबस्क्रायबर लोकांसाठी करायचं एक मस्त छान.
<laughs> हो, करूया करूया नक्की. चहा घ्यायचा का?
येस, द्या थोडासा, एवढा एवढा लिटल लिटल थोडासा द्या.
थोडासा चहा. <laughs> चला त्यांना चहा देते आता.
कसं आहे इकडे मग असे बोलले ना ते कामाला माणसं नाही मिळत, <laughs> आपल्याला कामाला ठेवतील असं ते नेहमी म्हणतात मला. <laughs> खरं आहे तसं, जो तो ज्याच्या त्याच्या शेतात काम करून घेतं. कोणी कोणाकडे असं म्हणजे एकमेकांची ते आडजी पडजी काय असते ना ते करतात. तर आपण काही पडजी करू शकत नाही आणि आडजी बी करू शकत नाही. तर मी माझं यूट्यूबचं काम करते. खैरनार सर थोडंसं छोटंसं फार्म हाऊस आहे आता आमचं हे, याच्याकडे ते देखरेख स्वतःच करतात सगळं. आणि हे साग आहेत ना ते खूप आधीचे लावलेले आहेत, 15 वर्ष झाले त्या सागांना लावून. आणि आमचं म्हणजे खैरनार सरांचं उद्दिष्टच होतं की गावालाच यायचं आहे त्यांना, त्यांना गावालाच राहायचं होतं. त्याच्यामुळे त्यांनी हळूहळू हळू बरोबर गावाला यायची सोय करून ठेवली होती. म्हणजे रिटायरमेंट येईस तर बरोबर अगदी फार्म हाऊस तयार झालेलं आहे आमचं. चमचा टाकलेला आहे मी, कारण दुधात डायरेक्ट पाणी टाकलं आणि पावडर टाकलेली, माझा गाळून घेईल चहा आणि लगेच त्यांना साखर टाकून गाळेल. म्हणून म्हटलं कसं ओतून वगैरे जायला नको, मला थोडी थोडी कामं असतात ना चिटूक मुटूक, तर त्याच्याकरता असं करते मी कधी कधी गॅस बारीक करून द्यायचा, म्हणजे तो उकळत राहतो आणि ओतत नाही मग. आणि पातेलं हे असं आहे ना तर त्याचं पटकन ओतून जाईल. आणि दूध त्याच्यात काढलेलं होतं मी, एकाच वेळेस आणलेलं दूध ना मी 2 पातेल्यात काढत असते, त्याच्यामुळे काय होतं साय पण छान येते, काढता पण येते आणि हे वरच्यावर वापरलं जातं. तर आता याच्यातच मला चहा ठेवायचा होता, म्हटलं दुसरं पातेलं भरण्यापेक्षा याच्यात चहा ठेवून दिला.
बघू शकता चमच्यापर्यंत चहा येतो आणि लगेच खाली जातो. चला आता आम्ही चहा घेतो.
आले क्या ग, छुट्टी हो गई? हा पूर्ण केला का शेवटपर्यंत? शेवटपर्यंत झालं
पर्यंत खोदून आले. मग आता पाणी घेऊन घ्या, चहा पिऊन घ्या. खैरनार सर ना उठल्या उठल्या लगेच शेतात गेले होते आणि म्हणजे सगळं तिथे ना त्यांनी सगळं फळांचे झाडं लावलेले आहेत सगळ्या प्रकारचे. तर सांगायचं उद्दिष्ट असं की छोट्या छोट्या गोष्टीतून पण आपण आनंद घेऊ शकतो. तर आता चहा पितानाही सुद्धा गप्पा गोष्टी छान झाल्या आणि आता मी ब्लाऊज कट करायला घेतलेला आहे.
आज हा ब्लाऊज आपल्याला शिवायचा आहे. शिवायचा म्हणजे मी आज फक्त कटिंग करून ठेवेल ब्लाऊजची आणि नंतर उद्या शिवणार आहे. तर तेच मी तुम्हाला म्हटली होती की आपण काहीतरी नवीन आज वेगळं करणार आहोत. आणि ही साडी होती चक्रपूजेच्या दिवशी तुम्ही बघितली होती ना साडी ही, आणि ही मला दीदीने घेतली आहे. तर तिच्यावर मॅचिंग ब्लाऊज नव्हतं, मी मिसमॅच करून घालून घेतलं त्या दिवशी, पण म्हटलं आता आज शिवून घेऊ. मी मध्यंतरी ब्लाऊज बाहेर टाकत होती शिवायला, पण आता कसं इथे मशीन पण आणलेलं आहे, कारण काय आता इथे थोडासा वेळ मिळतो, तर त्याच्यामुळे म्हटलं इथे ब्लाऊज शिवून होतील, तर त्याच्याकरता आज मग एक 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 आता शिवते. तर आता पहिले ना अस्तरची कटिंग करून घेते, मला ना आज प्रिन्सेस कट ब्लाऊज कट करायचा आहे. म्हणजे शिवायला प्रिन्सेस कट ब्लाऊज खूप छान असतं आणि पटकन शिवून पण होतं आणि दिसतं पण छान. तर चला आता मापं टाकून घेते, माझी जी मापं आहेत त्याप्रमाणे मी करणार आहे.
पार्ट माझा आखून झालेला आहे, तो कट करते आणि नंतर फ्रंट पार्ट कट करते.
खूप दिवसापासून मी घरी ब्लाऊज शिवलेलं नव्हतं, जवळजवळ आता वर्ष होत आलं, वर्ष ते 1.5 वर्ष. तर म्हटलं चला आता आपण आपले आपले ब्लाऊज शिवायला घेऊया, आहे वेळ तर करायला काही हरकत नाही. आणि येतं मला शिवता, स्वतःचं ब्लाऊज पण शिवते, म्हणजे बाहेरचे पण मी पूर्वी शिवायची, पण आता ते सगळं बंद केलेलं आहे. आणि तुमची खूप चांगली साथ आहे आपल्या यूट्यूब चॅनलला, त्याच्यामुळे थोडंसं मला आता इकडे जास्त लक्ष देता येतं, त्यामुळे मग काही काही गोष्टी मी थोड्या स्किप केलेल्या आहेत. तर चला पाठीमागचा भाग आता कट करून झालेला आहे, आता फ्रंट भाग कट करेल आणि नंतर ब्लाऊजचे जे आहे ना म्हणजे पीस साडीतला त्याच्यावर कट करून घेईल. आता इथे छान असं कटिंग करून झालेलं आहे. एका ठिकाणी आता अस्तर ठेवून देते कट केलेलं, कारण काय आहे आता झाली संध्याकाळची वेळ स्वयंपाकाची, आणि कसं आहे काम करणाऱ्या माणसाला वेळेवर जेवण दिलं पाहिजे, म्हणून म्हटलं हे आता आवरून ठेवते. म्हणजे असं नाही म्हणायचं मला की काम नाही केलं तर जेवायला नाही द्यायचं, हे आपण एक जोक होऊ शकतो बरं का. <laughs> ज्याची त्याची आवड असते, त्यांना ती आवड आहे ते करतात, मला ही आवड आहे घरातलं वगैरे असं सगळं वेगवेगळं काहीतरी करायची, तर ते मी करते. आता मी संध्याकाळी टमाट्याची चटणी आणि आपला हा कोबी म्हणजे गड्डा करणार आहे. आता कोबी म्हणतात किंवा गड्डा म्हणतात, आमच्याकडे दोघं भाषा बोलली जाते. तर चला आता मस्त कट करून घेते. कोबी कट करते पहिले, अगदी बारीक बारीक करते. खैरनार सरांना कोबी नाही आवडत, त्यांना टोमॅटोची चटणी खायची आहे तर त्यांच्यासाठी केलेली आहे. आणि हा कोबी किती दिवस पडू द्यावा म्हटलं, म्हणून म्हटलं नाही करून घ्यायचा, खाल्लं जातं थोडं थोडं का होईना. आणि छोटे छोटे आणायला लावते मी गड्डे, त्याच्यामुळे पटकन संपतात. तर आता ह्या 10-12 मिरच्या, 10-12 लसणाच्या पाकळ्या छान असं दळून घेतलेलं आहे. दळल्यानंतर आता आपण ही करायला घेऊया पहिले चटणी. चटणी करायला घेतली आहे तर ती खूप शिजवायची असते. खैरनार सरांना खूप शिजलेली चटणी आवडते टमाट्याची, म्हणजे टमाटा एकदम गळून गेलेला आवडतो त्यातला. तेल घातलं, जिरं घातलं, मोहरी घातली आणि आता हा तयार केलेला ठेचा मी 1.5 चमचा घातलेला आहे. तर हा ठेचा कसा आहे सगळ्या याच्यात वापरलाही जाईल आणि ठेचा पण करता येईल मला याचा. तर चला आता चांगलं असं याला परतवून घेतलेलं आहे. अगदी बारीक कट केले होते टोमॅटो, टोमॅटो घालते आणि म्हणजे चटणी आपली पटकन तयार होईल. मस्त अशी खमंग फोडणी झालेली आहे. ठेच्याचा ठसका मस्त उठलेला आहे. आणि आता त्याच्यामध्ये हे टोमॅटो घालते, थोडेसे परतवते. परतवल्यानंतर गॅस थोडासा बारीक करायचा. बारीक केल्या चवीनुसार मीठ घालते. तुम्ही म्हणाल काय टमाट्याची चटणी सगळेच करतात, मी पण करते, पण मला म्हटलं चला तुम्हालाही सांगूया की मी कशी करते, तुम्ही कशी करता ते पण कमेंटमध्ये सांगा. तर आता मस्त असं मीठ वगैरे घातलं, इथे धनेजिरे पूड, हळद घातली, पुन्हा मिक्स केलं. अगदी एक एक मिनटं सगळं मिक्स करायचं. पटकन अशी टमाट्याची चटणी आपली तयार होण्यासाठी आता इथे घातलेलं आहे 2 चमचे दाण्याचं कूट. दाण्याचं कूट घातल्यावर पुन्हा परतवलं आणि पाणी घालून मात्र मी शिजवणार आहे. ॲक्च्युली ना अशी ही सुकी पण खूप छान लागते, पण खूप शिजवलेली आवडते आणि थोडी रसरशीत खायची असते खैरनार सरांना, म्हणून मी पाणी घालून शिजवत असते.
झाकल्यानंतर 2 मिनिटात मस्त अशी शिजून येते आणि आपली चटणी छान तयार होते. इकडे मस्त कोबीची भाजी पण टाकून झाली आहे. म्हणजे गड्डा म्हणता आमच्याकडे, कोबी म्हणता, पुन्हा पुन्हा सांगते मी. तर चला मस्त छान फोडणी दिली, मीठ वगैरे घातली. गड्डा करताना माझ्याकडनं ना जरा तेल जास्त पडलं होतं आणि थोडंसं त्याच्यात पुन्हा वाढवलं. गड्डा सगळा निथळून काढून घेतला आणि त्याच्यामध्ये बघा कांदे घातलेले आहेत. कांदे छान परतवते आणि मस्त आपला तयार केलेला ठेचा घालते. आणि हा ठेचा जरा वेगळ्या पद्धतीचा आपल्याला करायचा आहे. मस्त छान परतवू द्यायचा, पूर्ण असा थोडासा क्रंची होस्तोवर. कांदे मात्र थोडेसेच आपण म्हणजे जास्त लाल न करता पटकन याच्यात आपण ठेचा घातलेला आहे, म्हणजे छानच त्याचे शिजतात आणि चव पण छान लागते. आता यामध्ये 1 चमचा बेसन पीठ घातलेला आहे आणि बेसन पीठ थोडंसं परतवायचं, म्हणजे थोडं भाजल्यासारखं झालं की गॅस बारीक करायचा. आणि आता त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला दही. दही घातल्यामुळे याची चव इतकी छान लागते ना, इतकी सुंदर. ही एक मिरचीची भाजी म्हणा किंवा हा दही घातलेला पीठ घातलेला ठेचा म्हणा, खूप मस्त लागतो चवीला. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि खरंच एखाद्या व्हिडिओमध्ये नंतर मला सांगा की कसा झाला होता. हे बघा एकदम मस्त आहे तोंडी लावायला वरण भाताबरोबर आणि मस्तच लागेल बरं का हा. तर चला आता पोळ्या करून घेते पटपट पटपट, कारण कसं आहे आता झालेला आहे थोडा उशीर, मी जरा उशिराच स्वयंपाकाला आज लागले त्यामुळे. आणि आता पोळ्या पण माझ्या झालेल्या आहे. ऑक्टोबर महिना सुरू झालेला आहे, किचनमध्ये खूप गरम होत आहे.
स्वयंपाक छान झालेला आहे आणि मस्त असा हा <laughs> कोबीची भाजी काढत होती मी, हा ठेचा तयार केलेला आहे डाळीचं पीठ दही घालून. तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान लागतो मस्त कोबीची भाजी. मला कोबी आवडतो, खैरनार सरांना नाही आवडत म्हणून त्यांच्यासाठी केली टमाट्याची चटणी. तर आम्ही ना जरा आता थोड्या वेळाने जेवायला बसू. ऑक्टोबर हीट चालू आहे, पत्र्याचं घर आहे, दोघं दरवाजे बंद असतात, संध्याकाळचे डासमध्ये येतात म्हणून. आणि स्वयंपाक करता करता माणूस अगदी घामाघूम होऊन जातं, म्हणून हातपाय वगैरे धुतले, छान फ्रेश झाले. आणि थोडा वेळ आता मी आराम करेल, म्हणजे थोडं बसू, म्हणजे 10-15 मिनिटांनी आता जेवण करणार आहे. तर मी इथपर्यंतचा ब्लॉग मी आपल्याला शेअर केलेला आहे, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला ना, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.